मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं चौधरवाडी या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे आपला लाडका दशमी केसरी बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे आणि त्याचबरोबर बावधनकरांचा लक्ष असेल, त्याचबरोबर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा असेल, हे नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8वर आपल्याला बावधनकरांचा लक्ष पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंदकेसरी अक्रम हिंदकेसरी बकासुर 100% पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की बावधनकरांचा लक्ष विरुद्ध आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर ही जोडी आपल्याला एकाच सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी, सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. विराटला आणि बकासूरला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.